बाबा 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 अण्णा, कधी आला तुम्ही?
हा,
आणि ही काय राडा करून असं किती खाल्ले थाळ्या तुम्ही इथं?
तुम्हाला माहित नाही का जेवताना मोजित नाही म्हणून? मागच्या रील उचलून बघा, कळल काय ते.
हा, एवढे थळे?
मालक चांगला आहे, काय करणार मी तरी.
होय,
जिथं माल टाईट असतो तिथं अण्णा फाईट करतोय, विषयच नाही. जा 8 बॉईल घेऊन या.
8 बॉल. ए अण्णासाठी 8 बॉल आण रे.
बॉईल अनलिमिटेड आहेत ना ना?
हा, अनलिमिटेड आहे.
मी काही ठिकाणी 35 भाकरी खाल्ल्या, तुम्हाला बी माहिती आहे, पण इथं 16 बॉईल गिळलेत मी गटागट, कळायला सुद्धा नाही. तळलेले बॉईल असते, चांगले आहेत, मजा येते. एकदा चेक करायचं काय त्याला आपल्याला. हा, सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, क्वालिटी चांगली आहे आणि क्वांटिटी पोटभर आहे, त्याच्यामुळे काय विषयच नाही. आणि शेवटी म्हणले पातीले कसे आहेत, पातीले काळे भोर आहेत बघा बाहेरून, मधी मटण आहे पण बाहेरून पातीले काळे भोर आहेत. हा, तर मित्रांनो पातेल्यावर जाऊ नका, मटण एकदा टेस्ट करा. हो का, मी काय म्हणतो, काय लोक म्हणतात अण्णा मटणाची ऍड करतेत, हे करतेत. मला एक सांगा, फेअर अँड लवली लावून किती बाया गोऱ्या झाल्यात? नाही ना. एकदा खाऊन बघा की खायला काय लागायले 300 रुपये. खा आणि जा, नाही आवडलं डबल येऊ नका, आवडलं डबल या. होय मालक. हा,
आणि ह्याच सभामुळे अण्णा महाराष्ट्र रोखठोक बोलतात म्हणून महाराष्ट्र काना कोपऱ्यात अण्णा, आणि आता अण्णाचा ट्रेंड चालू आहे, तर अण्णा ह्याच भाषेत रोखठोक उत्तर देतात आणि रोखठोक बोलतायत.
नाही नाही, जी आहे ती आहे. आता तुम्ही बघून गोरे आहे म्हणल्यावर मी म्हणणार होतो का? हा, आणि इथली एक खासियत मला आवडली, काय माहितीये का, बॉईल अनलिमिटेड आहे.
बोले
मी काही ठिकाणी 35 भाकरी खाल्ल्या, तुम्हाला बी माहिती आहे, पण इथं 16 बॉईल गिळलेत मी गटागट, कळायला सुद्धा नाही. तळलेले बॉईल असते, चांगले आहेत, मजा येते. एकदा चेक करायचं काय त्याला आपल्याला. हा, चेक करीत राहायचं, पटलं तर डबल यायचं, नाही तर राहिलं. होय मालक, चला
ओके, पटलं तर यायचं, नाहीतर पटलं नाही तर यायचं नाही.
राहिलं.
अण्णा बोलले, विषय संपला.
हा जो व्यक्ती आहे 35 भाकरी खाणारा, हा या अगोदर हॉटेल भाग्यश्रीवर गेला होता आणि त्या ठिकाणी 35 भाकरी खाल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला होता. त्यानंतर आता तो थेट हॉटेल 7777 आलेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी काही भाकऱ्या, काही रस्सा आणि 16 अंडे सुद्धा खाल्लेले आहेत. आणि कशा पद्धतीनं हॉटेलची चव उत्तम आहे, क्वालिटी बरोबर क्वांटिटी आहे असा हा व्यक्ती सांगत असतो. आता हा व्यक्ती आहे कोण, तर हा आहे सोशल मीडियाचा व्हिडिओ क्रिएटर. व्हिडिओ क्रिएटर असून तो सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीच्या रील्स बनवतो, कधी कॉमेडी व्हिडिओ, कधी खाण्यापिण्याचे व्हिडिओ अशा पद्धतीनं बनवून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतो. आता सोशल मीडियावर हॉटेलवाल्यांचीच मोठ्या प्रमाणात चर्चा असल्यामुळं, सगळीकडं हॉटेलमधलं मटण प्रसिद्ध होत असल्यामुळं त्या हॉटेलमध्ये जाऊन तो त्याच्या पोटाची भूक भागवतोय आणि त्याचबरोबर त्या हॉटेलवाल्यांची ॲडव्हर्टायझिंगसुद्धा करतोय आणि तेच व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि त्यामधून त्यांना चांगलं त्या ठिकाणी प्रसिद्धीसुद्धा मिळते. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियावर हॉटेलवाल्यांची जोरदार चर्चा सुरू झाली. त्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीवाला काय, हॉटेल 7777वाला काय, hoteltiranga काय, या तीन हॉटेलवाल्यांचा पाहून अनेक जण आता हॉटेलचा व्यवसाय करत आहेत आणि कोणी 300 रुपये थाळी, कोणी 200 रुपये थाळी, कोणी 199 रुपये थाळी देत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं या तीन हॉटेलवाल्यांचे व्यवसाय जोरदार वाढलेले आहेत ते त्यांच्या प्रसिद्धीमुळं वाढलेले आहेत आणि क्वालिटीबरोबर क्वांटिटीसुद्धा देत आहेत, म्हणून त्यांची प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि त्यांची जी मार्केटिंग करण्याची स्टाईल आहे, स्ट्रॅटजी आहे, ती जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीची असल्यामुळं सध्या सोशल मीडियावर त्यांची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण मात्र जो हा व्यक्ती आहे तो सांगतो की मी हॉटेल भाग्यश्रीवर गेलो होतो, त्या ठिकाणी 35 भाकरी खाल्ल्या होत्या, बकेटभर रस्सा पिला होता. आता हॉटेल 77 व 77वर जाऊन त्या ठिकाणी पोटभर जेवण करून 16 अंडे खाल्लेले आहेत असं त्या व्यक्तीनं स्वतः सांगितलेलं आहे. खरंच एखादा व्यक्ती अशा पद्धतीनं 35 भाकरी किंवा 16 अंडे खाऊ शकतो का? तुमचा अनुभव काय सांगतो हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.